तर मी अ, यांना का मारलं, रोहन आर्यनला पूजाला मी का मारलं, बॅटनं मारलं, या व्हिडिओ हा व्हिडिओ मला वाटलं पण नव्हता की एवढं व्हायरल होईल तो व्हिडिओ. आत्तापर्यंत पहिले काय एक दोन तीन हजार व्ह्यूज होते, नंतर त्याला दहा एक हजार आले, नंतर वीस पंचवीस दिसले की डायरेक्ट चाळीसपर्यंत गे पोहोचले ते. आणि ते अजून रनिंगमध्येच आहे तो व्हिडिओ. त्या व्हिडिओवरती एवढ्या ताईंच्या दादांच्या कमेंट येतात की बास मला नावच ठेवतात की तू लेकरांना असं मारतो, हैवान आहेस का, तू हॅरेसमेंट करतोय काय, कोण म्हणतंय तुझ्यावरती केसच करू, कोण म्हणतंय तुला बाल आयोगच दाखवून असं तसं चालू आहे. पुन्हा बाईची इज्जत कर, बाईला कुत्रीन हेन तेन शब्द वापरला, बाईला कसं बोलायचं. रोहन इकडं सरका असा, इकडे ये मागं. तर मी यांना मारायला काय, हे काय माझे दुश्मन नाहीत, शेवटी माझी लेकरं आहेत. पण मी यांना काय एवढं सांगत असतो की बाबा भावकीत फिवकीत जाऊ नये. तुम्हाला काय माहिती आहे का बाबा मला इथं काय त्रास होतोय नाही ते माझ्या मला माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे. मग तिला मी पहिल्यांदा सांगितलेलं की तू इकडं तिकडं जात जाऊ नको. मग हिनं काय केली, जात नव्हती खूप दिवस. मग त्याआधी ज्या दिवशी मी त्यांना मारलं त्याच्या आठ दिवस अगोदर हिनं जायला लागली, आणि हिनं गेली की मग हे जायला लागले, नाहीतर हे जातच नव्हते. आणि तुम्ही म्हणताय लहान लेकरं लहान लेकरं लहान लेकरं, त्यांना समजावून प्रेमानं सतरा बार, ए तुम्हाला काय म्हणतो कधी पण मी तिक हां मग तुम्ही तिकडे गेले म्हणून मारलो का नाही? हां मग त्यांनी शिव्या देत होते का नाही येऊन? ते लेकरांचं सोड, पण मोठे माणसं तुम्हा आपल्याला इथे येऊन शिव्या तुम्हाला देत होते का नाही? हां मग त्यामुळं मारलं. मग अजून तो मार तुमच्या लक्षात आहे का? विसरून पण गेला, विसरलास का आर्या? मग मी काय मी काय दुश्मन नाही, मी काय त्यांचा दुश्मन नाही की त्यांना जीव मारून टाक. रागात शब्द निघतात बरं. मला हे पण बरोबर मान्य आहे की माझ्या एवढ्या साऱ्या ताईनं जे काही कमेंट केल्या त्या चांगल्याच केल्यात, माझ्या चांगल्यासाठीच केल्यात. आणि तिला पण शिव्या तरी पण कसं आहे माहिती आहे का, मला इथं त्रास होतोय हो त्या लोकांपासून. मग मला असं वाटतं की हिनं त्या लोकांकडं कशाला जायचं, अजून डबल डबल जवळ जायचं आणि भांडणं करत बसण्यापेक्षा आपण नाही गेलेलंच बरं. म्हणून तेवढ्यात मला कमेंट आवडली अनिल चव्हाण यांची. त्या दादांनी खूप मस्त अशी कमेंट केली की अहो तो त्याचा राग तुम्हाला दिसतोय, तो बोलतोय तो दिसतोय, पण तो काय म्हणतोय की बाबा तू भाव तुम्ही भावकीकडं जाऊ नका, भावकीतल्या लोकांकडं, कारण त्यांच्याकडून तुम्हाला त्याला त्रास झालाय. तो आवडला. पोरं नाही ऐकत त्या, त्यांनी जर ऐकलं असतं माझं तर मारलंच नसतं. मग तेव्हापासून नाही जात, खेळते तिथं दोघं, तरी पण एखाद वेळेस जाऊन येतात. मला काय म्हणायचं आहे, बारक्या लेकरांची भांडणं असतात, मला पण कळतंय की आम्ही पण बारकं होतोच, आम्ही पण भांडलंयच, पण मोठ्यानं मध्ये जर भाग घेत असतील तर मग अं, त्यात उपयोग नाही. मग त्यांनी मोठ्यांनी मनावर घेतात. त्यामुळं मी त्यांना म्हणतो कोणाचं बोलून घेऊ नका आणि जाऊ पण नका. आणि राहिला प्रश्न हिला बोलण्याचा, तर बोललो रागामध्ये, ही तिकडं गेली नसती तर ते गेले नसते म्हणून मारलं. जाऊ द्या आता, मला सर्वांनीच माफ पण करून टाका, कारण अं, खूप मारलं खूप मारलं. तो व्हिडिओ खूपच पळाला आणि खूप साऱ्या कमेंट यायला लागल्या. त्या कमेंट बघू बघूनच अं, मला पण चांगलं वाटतं की बाबा माझ्यासोबत एवढे जण आहेत. आज माणूस कोणाला काय सांगतं की बाबा जो कोणी आपलं लागतंय, बाबा आपण ज्याला आपण आपलं काही समजतोय त्यालाच आपण समजावून सांगतोय, कोणाला पण सांगतो का नाही. मग तुम्ही मला समजावून सांगताय याचा अर्थ तुम्ही मला तुम तुमचं काहीतरी भाऊ, दादा, मित्र मानतच असाल की तुमचं माझं हे नातं जुडलेलंच असेल ना, त्यामुळंच तुम्ही मला तिथं मार्गदर्शन केलंय. काय विचार करते? हा आवाज बसला की काय?
कशाच कशाच
मग अशी गप्पच आहे ना, बोला ना.
काय बोलू?
कमेंट आलत्या अशा की हैवान आहेस का, बायकोला नीट बोल की, कुत्री कुत्री काय बोलायला, लेकरांना बॅटीनं मारायला. तुम्हाला म्हणत होते त्याला त्याच बॅटीनं झोडपून काढा, म्हणजे मला
कॅच.
झोडपतो काय आर्यन मला त्याच बॅटीनं?
नाही.
राग, आता रागाच्या भरात मी बोललो त्याला मारून टाकेल मारून टाकेल, तो ते मनावरच घेतला. काही नाही म्हणतात हा जीव मारण्याची धमकी देतोय, हॅरॅसमेंट करतोय, हे ते. माझ्या डोळ्याला काय झालंय काय माहित, लाल भडकच झालाय एक डोळा. ला कसा दुखायलाय, लय दुखायलाय हा डोळा माझा. हा हा <clears throat> उजवा, ही बाजू उजवी असते बरं काय ही, पण तुम्हाला मोबाईलमध्ये डावी वाटत असते आणि ही डावी बाजू आहे हे हे तर ती तुम्हाला उजवी वाटत असते, उलट दिसतंय ना. काय नेमकं काय झालं मग? करणार आहे का माझ्यावरती केस दाखल?
काय सडरस बाबूला
हम्म मारला म्हणून
नाही.
आता जाशील काय? तरी पण दिसतेय तुम्हाला दोन दिवस झालं.
बोल चालू कर, तुम्ही जात जा.
तसं नाही म्हणत मी, गप्पा मारत बसायचं नाही, उगाच बोलत बोलत भांडणं लागतात. लांबूनच डोंगर हिरवा असतं, त्यामुळं लांबूनच राहायचं. बोललं बोलायचं एखादा शब्द जेवढ्या तेवढं काम असलं आपलं तात्पुरतं तेवढंच तेवढं. जास्त जवळ गेलं की डोंगर तिथं हिरवा नसतोय. हाड ए कुत- ए हाड ए हाड, कुत्र रडायच लागला अचानकच. त्रिशा, त्रिशा तुला पण मारलं का ग मी? त्रिशा तुला मारलं मी बॅट ना?
पप्पा
त्रिशा तुला मारलं मी, मी किती जरी रागात असलो असतो तरी पण तिला हात लावला नसता, पण ती त्यावेळेस झोपलेली होती, ती नव्हतेच जवळ आमच्या.
गाव
<clears throat> लय मारलं लय मारलं म्हणजे काही त्यांना काही लय नाही माराय, एखाद एखाद बॅट पडली असेल फक्त,
एखाद अर्धी बॅट पडली असेल.
अर्धी पडली असं. रागात होतो पण निघाले शब्द तोंडून काय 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 काय.
चे
माय मला एवढंच म्हणायचंय, बरं मी चुकी माझी, बरं मी चुकलो, त्यांना मारलं बोललो चुकलो, पण कसं आहे माहितीये का, पण कसं आहे माहितीये का की बाबा अं, पोरांनी जर समजा <clears throat> आपलं ऐकलं असतं तर आपण तसं केलंच नसतं.
पता की सुध तुमचं बारक्या बुटन
तिकडून आपल्याला त्रास होतोय ताईंनो दादांनो. एकतर आमचं छोटंसं कुटुंब आहे, तेवढंच आम्ही आहे, बाकी काही कोण नाही आमचं. बाकी आमची फॅमिली जी आहे ती लांब राहते, कल्याणला. हम्म. कल्याणला राहते आमची फॅमिली.
खायचे
दाखव बाहेर काढून दाखव.
माछली जिंदाबाद.
सोड. बहिणीनं मासे पाठवल्यात, आता पकडून आणलेत. अवकाळी पावसामुळं मासे खूप आहेत ना. याला काय पालवी म्हणतात काय की बाबा काय तर म्हणतात.
पाहून दे म्हणलेच कच.
नानी दिली
तर ह्यो हे असे बनव, रस्सा बनव फक्त.
खलास पहिला मला
मासे खूप खाल्ले आम्ही नदीचे, चढणीचे मासे खूप जात्यात लोक, पण मी नाही जात. कसं आहे माहितीये का की आपली लेकरं आहेत बारकी बारकी, त्यामुळं कोणाला घेऊन जायचं.
अरे छोड.
ते लोक काय करतात, गुपचूप पळून जातात रातोरात्री. मग त्यामुळं मी काय एवढा नाही भाग घेत. कधी तर एखाद्या वेळेस गेलो की आणलं, खूप होतंय बस. आता जाळं आपल्याकडं नाही, मग जाळं आणायचंय आपल्याला.
आज आज
जाळं असलं ना कमी पाण्यामध्ये यांना दोघांना उभा केलं तरी पण मी पकडू शकतो. पुन्हा भाऊ जे असतात माझे त्यांना घेऊन जाऊ शकतो. बार्शीला जावं लागेल आणि तिथून आणावं लागेल जाळं. बार्शी आमचं तालुक्याचं ठिकाण आहे, तिथं भेटतात जाळी.
जिल्हा जिल्हा सोला
जिल्हा सोलापूर रे,
ता हा ता बारशी
तालुका बार्शी. ता म्हणजे तालुका आणि जी म्हणजे जिल्हा.
जिल्हा सोला
तोंडातलं पण आलंय काय की काय कळना मला.
या की सुजगीच आक्या उगीच होणार पन्नास.
इथं पण आग उठायली आणि डोळा पण असा झालाय. नाही रे बाबा, डोळा आला की असा येत नसतोय.
पिलो चल तर अं, माफ करा, जाऊ द्या, चुकलो मी. आणि अं, <clears throat> ह्यांनी कधीच माफ केलं, ह्यांना काय फरक नाही पडला, एखाद एखाद बॅट लागली.
हा हा हा.
चला बाय.
बाय.